नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या पार्टमध्ये आपण जे आहेत काल आपण मार्किंग केली होती आपल्या ड्रॅगनच्या पोलसाठी आणि आज आपले कामगार आलेले आहेत. हे या मार्किंगवर आज आपण खड्डे घेऊन पोल रवणार आहेत. तर कामगारांनी हे पोल रानात पांगवण्यास सुरुवात केली आहे. एकीकडे काही कामगार हे पोल पांगवत आहेत आणि बाकीचे जे आहेत दोघेजणं तर ते दुसऱ्या साईडला खड्डे घ्यायचं काम त्यांनी चालू केलेलं आहे. तर यासाठी आपला 5 फुटाचा पोल आहे, 5.5 फुटाचा, आणि खड्डे आपले 1.5 फूट 2 फूट एक जमिनीला एक खडकाळ जमीन असल्यामुळे आपल्याला पायावरतीच येतो खड्डा. 1.5 ते 2 फूट याप्रमाणे जात आहे. 1.75 फुटाची रेंज आपण पकडून चालू आणि बाकी 5.5 फुटाचा खांब आहे. तर तो खांब आपल्याला सिमेंट कॉन्क्रीटमध्ये फिक्स करायचा आहे, जेणेकरून तो हलणार नाही. त्यासाठी आपण सिमेंट कॉन्क्रीटचं मिक्सचर देखील बनवत आहोत. खड्डे बऱ्यापैकी आपले घेऊन होत आलेत. त्यानंतर आता आपल्याला सिमेंट मिक्सचर काढून ते जे पोल आहेत ते जमिनीमध्ये फिक्स करण्याचं काम चालू करायचं आहे.
बॅटरी लागेल आता.
पोल रोवायचं काम आपण या ठिकाणी चालू केलेलं आहे. बऱ्यापैकी आपले 50% पोल रवून देखील होत आले आहेत. आपल्याला सिमेंट योग्य प्रमाणातच टाकायचं आहे, कारण त्यानंतर आपण एक अर्ध्या फुटाचा एक बेड करणार आहोत आणि त्या बेडवरती आपण ड्रॅगनची रोपे लावणार आहोत. हे पूर्ण झाल्याच्यानंतर उद्या आपण याच्यात बेड पाडून घेऊ आणि नंतर रोपं आणायला जाऊ. अशा प्रकारे आपण पोल रवून घेतलेले आहेत. आज किंवा अजून एक दिवस आपण यांना सुकून देऊ आणि एक दिवसाच्या गॅपनंतर आपण याला बेड मारून घेऊ.